तर गेली सतरा वर्षापासून तुम्ही हा सोहळा चालू ठेवला. हा आवरात असाच पद्धतीने अनेक वर्ष चिरंतर हा चालू राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. तुम्ही आम्हाला या ठिकाणी छोटीशी संधी उपलब्ध करून दिली. तुमचे सर्वांचे पाय आमच्या या आमच्या व्यवसायाला या ठिकाणी लागले. तुमच्या पायाच्या पुण्याने या ठिकाणी कोणाचं कोणतं पुण्य असतं, या पुण्याने या ठिकाणी आम्ही पुण्य झालो आहोत. असंच दरवर्षी जोपर्यंत तुमची ही पायदिंडी सोहळा या ठिकाणी चालू राहील तोपर्यंत ही सेवा आम्हाला द्यावा ही आग्रहाची विनंती या ठिकाणी करतो. आणि माननीय बाबांचा आमचे सन्माननीय सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ आप्पा यांचा सन्मान ते या ठिकाणी दिंडी सोहळ्यात आलेत, त्याबद्दल या ठिकाणी आमच्या कापसे पाटील परिवाराच्या वतीने आमचे मामा अशोक मामा घोगळ हे या ठिकाणी आप्पांचा सत्कार या ठिकाणी करतील. मी या ठिकाणी आप्पांना
रस्त्यावर जास्त उभे राहू नका, अलीकडे या थोडस. गाड्या चालू आहे, या अलीकडे या थोडस.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही भास्करराव पाटील गागरे यांचाही सन्मान या ठिकाणी आमचे दुसरे आमचे परमस्नेही माननीय तानाजी बसुर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याच त्याचप्रमाणे विनेकरी भास्कर गोजबडे यांचा सत्कार आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय पिंपळ जीवित कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन माननीय शांताराम तात्या कदम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मण पाटील गागरे यांचा सत्कार माननीय पुष्पा कापसे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक खऱ्या अर्थानं ज्यांनी या पालखी सोहळ्याचं नियोजन केलं, आयोजन केलं, ज्यांनी तांभेरे परिसरामध्ये साईबाबाचं मंदिर स्थापन केलं, त्या ठिकाणी साई लीला निर्माण केली, असे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय अनिल काका मुसवडे यांचा सत्कार या माननीय पोपटराव कुरबळे करतील.
त्याचप्रमाणे भाऊसाहेब भाऊसाहेब पांडुरंग शेलार यांचा सत्कार आमचे इंजिनियर अविनाशजी लोंढे हे करतील, त्यांना मी विनंती करतो. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे अशोक महाराज मुसमडे यांचा सत्कार या ठिकाणी बापूसाहेब तुर्दळे करतील. अशोक महाराज मुसमडे. आपण सर्व या ठिकाणी आलात, या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हा प्रसाद घेतला, त्याबद्दल मी कापशे पाटील परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व साई भक्त परिवाराचा मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. पुढच्या वर्षीही या ठिकाणी आपल्याला निमंत्रण देतो. जोपर्यंत आपली दिंडी चालू आहे तोपर्यंत हे निमंत्रण आपण स्वीकारावं ही आपल्याची विनंती करतो, थांबतो. जय साईनाथ.
धन्यवाद. सर्वांच्या वतीनं आम्ही तुमचे मनापासून धन्यवाद. साई गणेश मंडळाच्या वतीनं आपले पुनश्च धन्यवाद.
चला भजनी मंडळ, मंडळ, भजनी मंडळ, हे बघा, आपण आता राहता शहरामध्ये प्रवेश करीत आहोत. कृपया गडबड गोंधळ करू नका, नियमाचं पालन करा. प्रत्येक जण दोन दोनच्या लाईनीमध्ये चालायचे याची दक्षता घ्या. परम प्रथम अश्व, त्यानंतर अब्दागिरी पताका, त्यानंतर महिला मंडळ आणि नंतर रथ, रथाच्या पाठीमागे भजनी मंडळ आणि त्यानंतर मंडळ पुरुष, असा दिंडीचा क्रम राहील. कृपया कोणाला जर कोणी बोललं तर त्याचा राग येऊन देऊ नका. प्रत्येक जण शिस्तीत चालला तर आम्हाला बोलण्याची गरज पडणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्या.
दोन दोनच्या लाईनीत व्यवस्थित चालायचंय, एकत्र घोळका करून चालू नका महिला मंडळ.